तिथून आम्ही खाली आल्यावर पुन्हा गाडी रिपेरी करायला टाकली. तर थोडी म्हटलं ऑइल बदली करून घ्यावं, जनरल चेकअप करून घ्यावं, कारण खूप लांब जायचं होतं आम्हाला. त्यामुळे आम्ही दोघं बसलेलो आहोत. काय करा. मग इथून गाडी रिपेरी केल्यानंतर पुन्हा आम्ही सांगलीला जाणार आहोत. नाही म्हटलं तर इथून किती किलोमीटर, इथून एकशे चाळीस किलोमीटर आहे. पुन्हा आम्हाला इथून एकशे चाळीस किलोमीटर जायचं आहे. नाही म्हटलं तर दुपारचे तीन वाजतील ना, तीन चार वाजतील आम्हाला. त्यामुळे म्हटलं पहिला गाडी रिपेरी करून घेऊया, म्हणून थोडा वेळ थांबलो आहोत आम्ही. नाईकबाच्या मंदिराखाली येऊन तळमावलीत आम्ही थांबलो आहोत. बघू शकताय तुम्ही. इथं थोडं थांबलो आहोत, गॅरेजमध्ये थांबलो आहोत. पुन्हा इथून झाले की पुन्हा सांगलीला आम्ही रवाना होणार. चला, आजचा ब्लॉग इथंच थांबूया. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.